मन मंदिरा गजर भक्तीचा.
माझी विनंती असेल तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास इतका सांगितला मी लोकांना, फार कीर्तन युट्यूबला तुम्ही पाहू शकता. एवढ्यासाठी सांगितला, रोज तरुणांसाठी सांगितला, काय राजांचं बुद्धिमत्ता आहे, काय प्रेम केलं हो महाराज. नाभी समाज, ब्राह्मण समाज, मुसलमान, मदारी मेहतर नावाचा मुसलमान राजांचे पाय दाबायला होता. मोहम्मद सईस नावाचा मुसलमान राजांच्या घोड्याचा खरारा करायला होता. एक शिवा नावी राजांचे कपडे घालायला तयार होता, एक मुरारबाजी मरायला तयार होता, एक तानाजी, आता चित्रपट आला त्याचा, आत्ताशी लोकांना कळायला लागले, आता चित्रपट आला, सगळ्यांनी पाहिलं. मेला तो राजांसाठी, हात तोडला त्यानं, आई अरे त्यानं राजांचं स्वप्न पूर्ण केलं. काय प्रेम होतं, हे कुणी शिकायचं, कधी शिकायचं, शिका. तुकोबारायांना हे पाहिजे, काही बातुके पाठवा, प्रेम पाहिजे. जगात हे राहिलं नाही. आता गुरुजी एकोणतीस दहा दोन हजार एकोणीस, आत्ताची या वर्षातली, मागच्या वर्षातली एकोणतीस दहाला आपल्या महाराष्ट्रात भाऊबीज होती बघा. आणि भाऊबीजीच्या दिवशी एक कीर्तन केलं मी, युट्यूबला आहे ते कीर्तन. ते कीर्तन एका शहीद केशव गोसावी याच्या वर्षश्राद्धाचं आहे आणि ते कीर्तन त्याच्या अपंग हाताच्या बापानं घेतलं होतं. इथून हात नाही त्या बापाला, प्रेम सांगतो बरं किती असं, इथून हात नाही अशा अपंग बापानं तारीख लिहून दिली मला. मी त्या बापाला विचारलं, बाबा कशाचं कीर्तन आहे? तो बाप म्हटला, बाबा माझ्या मुलाचा एकुलत्या एक मुलाचं वर्ष श्राद्ध आहे. मला फार वाईट वाटलं. आणि मी त्या अपंग हाताच्या बापाकडे पाहून विचारलं, बाबा तुमच्या मागं कोण आहे? तर तो अपंग हाताचा बाप म्हटला, बाबा माझी बायको माझा पोरगा चौथीला शाळेत असताना निघून गेली, मला कोणी नाही, एकुलता एक मुलगा होता आणि बाबा मी तुटलेल्या हातानं भाकरी करून शिकवला. एवढं प्रेम असतं बरं का आपल्या बापाचं आपल्यावर. ज्या दिवशी तुमचा बाप जाईल ना त्या दिवशी कळेल बघा. मला विचारा, फार ग्रेट बाप होता हो माझा. दोन कीर्तन असतील ना गुरुजी तर दोन रोज तरी करायचं, फेटाची घडी घालून ठेवायचा. काय बाप असतो, ज्या दिवशी जातो फार दुःख होतं महाराज. म्हणून जिवंत असणाऱ्या बापाला कधी रडू नका, खरंच रडू नका. एक क्विंटलचं पोतं होतं ना पैठणच्या औरंगाबादच्या मोंढ्यात, एक क्विंटलची ट्रक खाली केली आपल्या बापानं. फाटलेली बन्यान घातली, फाटलेलं धोतर बांधून घातलं, फाटलेला निरू घातला. तुम्हाला मला जीन्सची पॅन्ट आणली, टी शर्ट आणला, इंग्लिश मीडियम, डॉक्टर महाराज वकील बनवलं. आता तो बाप कॉटवर बसलाय, उठता येत नाही, या हाताने उठवा, जेवता येत नाही, काला करून जेवू घाला, त्याची थुंकी पडते हाताने झेला. अरे जिवंत मायबापाला जर हे दोन हात तुमचे जिवंतपणे सांभाळत असतील ना, तर हे साखरे महाराजाचं वाक्य आहे, मरेपर्यंत या दोन हाताला तुम्हाला कुणाच पुढे हात पसरण्याची गरज राहणार नाही. थोडा पैसा धन्यवाद. रडू नका त्याला जिवंतपणे. अपंग हाताच्या बापानं भाकरी केल्या महाराज, पोरगा घडवला. ऐका, शेवटचं उदाहरण झालंय माझं कीर्तन. आणि ज्या वेळेला पोरगा बारावी पास झाला तर त्या पोराला वाटलं कुठपर्यंत बापाच्या हाताच्या भाकरी खायची, आता आपण काहीतरी शिकलो पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, बापाचा संसार चालवला पाहिजे. दोन एकर जमीन होती, विकली त्यानं. इतका अभ्यास केला, व्यायाम केला आणि भारत देशाच्या मिलिटरीच्या परीक्षेत पास झाला काका. तर योगायोगानं मिलिटरीतून त्याला लेटर मिळालं, केशव गोसावी तुम्हाला भारतीय सैन्य दलामध्ये सैनिक म्हणून जागा मिळते. त्यानं ते पत्र वाचलं आणि घराच्या कोपऱ्यामध्ये रडायला लागला. तर त्याच्या बापानं ते पाहिलं रडताना, तर अपंग हाताचा बाप म्हटलं, काय झालं केशव रडायला? बाबा सीमेवरनं पत्र आलंय. अरे मग जा की, रडतो कशाला? अहो म्हटले बाबा मी जर सीमेवरती लढायला गेलो आणि लढता लढता जर माझ्या छातीवर गोळ्या गेल्या तर तुम्हाला मरेपर्यंत अपंग हातानं भाकरी करावे लागतील. त्यापेक्षा लग्न करतो, दुसरं दुसरा काहीतरी उद्योग करतो. नको, जा जा जा. अरे तानाजी घाबरला असता तर कोंढाणा आला असता का? मुरारबाजी घाबरला असता तर पुरंदर आला असता का? अरे शिवाजी राजा घाबरला असता तर स्वराज्य कुठून आलं असतं? अरे शंभूबाळ घाबरला असता, हिंदू धर्म कुठून टिकला असता? जा. अरे बापानं पोरगा काढून दिला महाराज दोन हजार अकराला. अशा बापाची गरज आहे बाबा. कुठं गायब झाला हा बाप? हा बाप कुठं गायब झाला? पंढरपूरची प्रदक्षिणा मारली नाही ना कापशे महाराज, माझा बाप झेंडा उलटा करून मारायचा मला. कुठं बाप गायब? अहो पोरगाच बापाला मारायला लागला महाराज. हा काय काळ, बाप नारळासारखा लागतो, वरून टणक लागतो, आतून खोबऱ्यासारखा गोड लागतो. इतका टणक असला पाहिजे. बाप आला रे तुझा, एवढं म्हणून तर पोरगा हातात पुस्तक घेतलं पाहिजे, तर घडेल पिढी, नाही तर मजा नाही त्याच्यात. पोरगाच पिचकारे आणतो बापाच्या पायावर, मग काय मजा त्याच्यात? मजा नाही. ऐका, बापानं पोरगा काढून दिला अकराला, बारा तेरा चौदा आणि पंधरा, पाच वर्ष देशाच्या मातीसाठी लढला. दोन हजार पंधराला मराठा बटालियन जम्मू काश्मीरमध्ये तो मेजर झाला. आणि दोन हजार पंधराच्या डिसेंबर महिन्यात औरंगाबाद जिल्ह्यात फुलंब्री तालुका आहे, फुलंब्री तालुक्यामध्ये डोंगरगाव नावाचं गाव आहे. डोंगरगावला अर्जुन महाराज पुरी आहेत, त्यांची एक यशोदा नावाची कन्या त्याला देण्यात आली. दोघांचं लग्न झालं. दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा आनंदात गेला. आणि तीन वर्षाचा संसार. भाऊबीजेचा दिवस होता दोन हजार अठराचा आणि यशोदेला नऊ महिने पूर्ण झाले होते. नऊ महिन्याची गरोदर होती. केशवचं बाल तिच्या पोटामध्ये होतं. अपंग हाताचा बाप झोपडीमध्ये झोपलेला होता. माझ्या मुलीला नऊ महिने पूर्ण झाले म्हणून बाप त्या दिवशी तिला न्यायला आला होता. आणि गावातल्या सुवासिनी बायांनी आनंदानं यशोदेची वटी भरली होती. आणि त्या दिवशी रात्री जे घडायला नको होतं ते घडलं. देशाच्या मातीवर दहशतवाद्याचा हल्ला झाला आणि त्या दहशतवाद्याच्या हल्ल्यात दोन गोळ्या केशवच्या छातीमध्ये गेल्या.
आणि केशव जमिनीला पडला. मातेला मुजरा करून गेला. भारत देशाच्या झेंड्यामध्ये गुंडाळून पोराची बॉडी गावाला आली. बापानं झेंडा सरकवला. हा अपंग होता, रडला नव्हता. भाकरी करताना रडला नव्हता, बायको गेली तरी रडला नव्हता, पण पोरगा गेला, ढस ढसा रडला. नऊ महिन्याची गरोदर यशोदा आपल्या नवऱ्याला पाहायला आली, बेशुद्ध पडली. तिला माती हाताला नाही लागली. हॉस्पिटलमध्ये नेलं तर सहा दिवसानं शुद्धीवर आली आणि सहाव्या दिवशी तिला मुलगी झाली. कपाळाचं कुंकू निघून गेलं. अपंग हाताचा सासरा पदरात पडला आणि एक बाळ हातामध्ये पडलं. किती बेकार घटना आहे ना. आत्ताच्या भाऊबीजेला वर्ष झालं. माझंच कीर्तन होतं गुरुजी. दोन एकरचा मंडप दिला होता, दहा पंधरा हजार समाज जमला होता. असेच टाळकरी होते. मी कीर्तनाला गेलो होतो. जाताना एक भारीतली साडी घेऊन गेलतो तिला, कारण मला देवानं बहीण दिली नाही. एक सैनिकाची पत्नी आपल्याला बहीण मिळाली. साडी घेऊन गेलो होतो. तिचा सप्ताह पाहिला. एक लाखाचं स्मारक बांधलंय नवऱ्याचं तिनं, आणि काका अजून ती माहेरी गेली नाही. चोवीस वर्षाची पोरगी आहे. एका मुलीचा सांभाळ करते आणि अपंग हाताच्या सासऱ्याच्या भाकरी करते, माहेरी जात नाही. तिला जर तुम्ही विचारलं ना, यशोदे कमाल आहे तुझी, तर ती यशोदा म्हणते, बाबा ओ बाबा, माझ्या नवऱ्यानं माझ्या हातामध्ये हात देताना मला वचन दिलं होतं, ज्या हातामध्ये तू हात द्यायला लागली ते हात तुझे नाही, ते हात या भारत देशाच्या मातीचे आहेत. लढता लढता जर शहीद झाले तर तुला अभागी जगावं लागेल, त्यापेक्षा तू माझ्याशी लग्न करू नको. तर मी त्यांच्या हातात हात देताना वचन दिलं होतं, मालक मी पण एका वारकऱ्याची मुलगी आहे, मी तुम्हाला वचन देते, तुम्ही जर देशाची सेवा करता करता अधांतरी गेलात तर तुमची ही वीर पत्नी तुम्ही गेल्यावर तुमचे मिलिटरीचे कपडे घालेल आणि तुमच्या जागी सीमेवरती लढायला जाईल. बाबा अजून एक वर्षानं माझ्या नवऱ्याचे कपडे मी घालणार आहे आणि त्याच्या जागी सीमेवरती मी लढायला जाणार आहे. काय प्रेम आहे महाराज. अरे नवरा गेला तरी सुद्धा ती देशाच्या मातीवर प्रेम करते. हे प्रेम फार महत्वाचं. भगतसिंह, आत्ताचा सैनिक, शिवा न्हावी, तानाजी, कितीतरी उदाहरणं मला तुम्हाला सांगता आली. हे प्रेम फार महत्वाचं असतं. असंच प्रेम भक्तीमध्ये फार महत्वाचं. कोणी केलं? गवळणीनं केलं. कुणी केलं? गोपाळांनी केलं. कुणी केलं? शबरीनं केलं. कुणी केलं? सगळी उदाहरणं सांगता येतील. यथा व्रज गोपिकानाम इथपर्यंतची सगळी भागवतात अडीच हजार उदाहरणं आहेत प्रेमासाठी. म्हणून देवा तुझ्या भक्तीसाठी प्रेमाची गरज आहे. तुका म्हणे देवा काही भातुक पाठवा, म्हणून देवा भातुक प्रेम द्या. आजचा दिवस महाशिवरात्रीचा आहे. चंड भिल्ल नावाचा भिल्ल शिकार करण्यासाठी बेलाच्या झाडावर बसला होता. खाली एक पुरातन पिंड होतं. पानं तोडायचा शिकारीसाठी आणि ती पानं बेलाची पिंडीवरती पडायची बरं का. आणि समोर एक हरिण जाळ्यामध्ये अडकलं होतं. योगायोगानं त्याला तो उपवास घडला महाशिवरात्रीचा आजच्या दिवशी, आणि त्याला भगवान शंकरानं कैलासाला नेलं. तो आजचा दिवस आहे.
आजच्या दिवशी महाशिवरात्रीचं सोपं पूजन असतं. कुठल्याही भावाने एक बेल व्हा आणि कुठल्याही भावाने भगवान शंकराचं भजन करा. सगळ्यांनी दोन हात वर करा, दोन मिनिटं सगळ्यांनी करा. वा, काय सुंदर चित्र आहे बघा. आता सहा वर्ष नाही भजन, आता पुढच्या वर्षी आहे. सहा वर्ष होऊन गेले, आता पुढच्या वर्षी. विठाला विठाला विठाला. याच्या पलीकडे काय असतं तर तुम्ही सांगा मग. नाही ना महाराज. सर्व सुखाची आशा जन्म गेला,
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
काय शब्द आहे? सर्व सुखाची आशा जन्म गेला. जगवतो तो तुम्हाला, देत काही नाही. म्हणून या देशातला कुठला साधू संसाराकडे गेला नाही, आणि जो गेला त्याला साधू म्हणत जाऊ नका. तो हपक्या महाराज आहे, हपक्या साधू नाही महाराज. साधू कशाला म्हणतात? संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला. जाऊ द्या, हा तरी ओरिजिनल साधू याला म्हणत जा. मंदिरात जाता जाता मंदिरातला देव घरी घेऊन येतो. आणि आपल्या मराठवाड्यात असे एकच साधू आहे, त्यांचं नाव आहे शांतीब्रह्म एकनाथ महाराज. भाग्यवान आहेत तुम्ही, तुमचा जन्म पैठण तालुक्यात झाला. आम्हाला लांबून यावं लागतं, तुम्हाला रोजच जाता येत. मी तर असं म्हणेल, ज्याचा जन्म मराठवाड्यात झाला त्यानं प्रत्येक महिन्याला एकादशीला पैठणला आलं पाहिजे. नाही एकादशीला येता येत तर षष्टीला तरी आलं पाहिजे. काही काही कीर्तनकार षष्टीला येत नाही याचं दुःख वाटतो, असं नाही केलं पाहिजे. नाथ महाराज असे संत होते, भिकारी जर त्यांच्या घरी भीक मागायला गेला तर सोन्याच्या ताटात जेवायचं. आ भिकारी जर भीक मागायला गेला तर सोन्याच्या ताटात जेवायचं. सांगू द्या तुम्ही आता एक कीर्तन ऐकता येतं, सदानंद गुरुजींनी साखरे महाराज आणलाय, कीर्तन चाललंय, काय देणार आहे तुम्हाला साखरे महाराज? शब्द, दुसरं काही नाही माझ्याकडे. शब्द देणार, तुमच्याकडूनच घेणार, निघून जाणार. नाथ महाराजांच्या घरी असं नव्हतं. नाथ महाराजांच्या घरी चातुर्मासात चार महिने रोज कीर्तन असायचं आणि रोजच्या कीर्तनाला एवढेच लोक यायचे. आणि कीर्तन झालं रे झालं, कीर्तन झाल्यानंतर कीर्तन ऐकायला जो आला त्याला दोन किलो हरभऱ्याची डाळ आणि एक किलो गुळाची ढेप दान दिली जायची.
कुणाला? तुम्हाला समजतंय नाही काय काय काय? दोन किलो हरभऱ्याची डाळ, ऐंशी रुपये किलो डाळ आहे, चाळीस रुपये किलो गूळ आहे. दोन किलो डाळ, एक किलो गूळ. जो येईल त्याला हे दान दिलं जायचं. हे फक्त ऐका, याच्या अपेक्षा लगेच माझ्याकडून करू नका, नाही तर सप्त्याच्या मंडपात जागा पुरायची नाही. बरा होता रात्रीचा महाराज गुरुजी, दरवर्षी आणा डाळ गुळ वाटी तुई दोन चार एकर आहे ते एकावं लागेल मला, सोपं नाही महाराज. एकदा नाथ महाराजांच्या वाड्यावर चोरी झाली, कापसे महाराज चोरी. तुमच्याकडे चोर आहे तिकडं काका? नाही, मला वाटलं योग काय राहिलं नसलं. चोराचे दोन प्रकार आहेत, दोन आपल्या देशात चोर दोनच आहेत, एक उत्तम चोर, एक भंगार चोर. दोनच आहेत, ऐका पोरांनो, एक उत्तम चोर, दोन भंगार चोर. उत्तम चोर सोनं चोरतो, पैसे चोरतो. भंगार चोर सप्त्याच्या मंडपातल्या चपलाच हान, पकवाजाचे गट्टेच घेऊन जाय, कणिकच खिशात घाल, मायकावाल्याचा दांडाच घेऊन जाय, कुणाचा कापूसच चेचून आण, कुणाच्या मोसंब्याच तोडून आण, कुणाचा ऊसच तोडून आण, मग दिसलं की हान. कुठं काय चोर, चोरा काय काय नांगरं हाणतात महाराज, नांगरं हान, पासा हान, रुमणे हान, दारातलं टमराळ घेऊन जातात. काय काय चोर आहे का काय, याला भंगार चोर म्हणायचं बरं का. असे नव्हते, असे नव्हते, उत्तम चोर होते. आणि नाथ महाराजांच्या वाड्यात चोरी करायला गेले. ऐका, चोर होते चोवीस. किती होते? चोवीस. गेले चोरी करायला. पहिल्या चोरानं नाथ महाराजांच्या घरातलं सोन्याचं दोन क्विंटलचं गाठोडं बांधलं. हे ज्याला सहन होतं त्याने ऐका बरं, नाही तर रामभाऊनी बोलवलं घेतली, श्यामभाऊ झोपला, त्याचं काम नाही. ओरिजिनल ज्याचं अंतकरण मोठं आहे त्यांना ऐका. ज्याला सहन होऊन त्यांनी दोन क्विंटलचं गाठोडं बांधलं पहिल्या चोरानं. ऐ किती क्विंटल? कशाचं? लोखंड नाही, सोन्याचं गाठोडं बांधलं. आणि शेजारच्या चोरानं पाहिलं दोन क्विंटल, त्यानं त्याच्यापेक्षा थोडं जास्त बांधलं, तिसऱ्यानं त्याच्यापेक्षा थोडं जास्त. आता माझे वडील दोन तीन वर्षापूर्वी गेले गुरुजी, आता तुम्ही दरवर्षी येता वडिलांच्या पुण्यस्मरणाला. ते माझा बाप असा होता, एक क्विंटलचा बारदाना सहजच एका हातानं उचलायचा. माझे वडील जर सहज आता दहा पाच वर्षापूर्वी एक क्विंटल बारदाना उचलीत होते, तर नाथ महाराजांच्या काळात सहजच एक माणूस दोन क्विंटल उचलीत असेल. आता पहिल्यानं दोन क्विंटल बांधलं, शेजारच्यानं त्याच्यापेक्षा थोडं जास्त, तिसऱ्यानं त्याच्यापेक्षा गाठोडं लागलो वाढायला. चोर किती होते? चोवीस बरं का. गाठोडे किती होणार? चोवीस. चोर चोवीस, गाठोडे चोवीस झाले. फक्त घोटाळा असा झाला, गाठोडं जास्त वजनाचं झाल्यामुळं एकाला उचलता येईल, मग दुसऱ्यानं हात लावला, पहिल्याच्या डोक्यावर दिलं, पहिला गेला. तिसऱ्यानं दुसरा, चौथ्यानं तिसरा, पाचव्यानं चौथा, सहाव्यानं पाचवा, सातव्यानं सहावा, आठव्यानं सातवा, नवव्यानं आठवा, दहाव्यानं नववा. कळलं तुम्हाला? असं एकानं एकाला एकानं एकाला उचलून दिल्यामुळं तेवीस चोर निघून गेले. एकच चोर खाली राहिला, त्याला उचलून द्यायलाच कोणी राहिलं. त्याने आवाज दिला, ए अरे तुम्ही चालले माझं, मला कोण उचलून देईल? तेवढ्याच आवाजात नाथबाबांना जाग आली. नाथ महाराजांनी गडबडीत वाड्याची कडी उघडली आणि नाथ महाराज त्या चोराला म्हटले, राजा जाऊ दे जाऊ दे त्यांना, मी उचलून देतो तुला.
मालक म्हणला, मालक तुमच्या कातपूरमध्ये असा एखादा असला तर सांगा, थांबतो दोन चार दिवस मुक्कामाला. अहो काड्याच्या पेटीतली काडी देऊ शकत नाही आपण, घरातलं सोनं चोरांच्या डोक्यावर उचलून दिलं, काय श्रीमंती असेल महाराज. आता काय असतं बघा, अशी काही घटना घडली की काही काही लोकांना आनंद होतो. माझा हात मोडल्यावर एक जण मला म्हटलं, बरं झालं बाबा तुमचा हात मोडला. म्हणलं कशामुळं? आमच्या गावात तुम्ही कीर्तन घेतलं नाही. म्हणलं वा. काही काही लोकांना आनंद होतो महाराज. बघा आता चोरी झाली नाथ महाराजांच्या घरची, एवढं सोनं चोरीला गेलं, लोक नाथ बाबाला भेटायला, बाबा चोरी झाली जणू. हो, नाथ महाराज शांती ब्रह्म होते, त्यांना काही राग येतच नव्हता. ते म्हटलं काय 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 गेलं चोरीला? नाथ महाराज म्हटले काय गेलं ते मला सांगता नाही येणार, पण काय काय गेलं रोज विचारायला यायचे लोक. नाथ बाबांच्या घरात मुनीम होता, मुनीम लिखाण काम करायला मुनीम, त्याला हाक मारली, मुनीम अरे म्हणजे लोक विचारायला येतात, आपल्या घरात रात्री चोरी झाली, चोवीस चोर आले होते, दोन दोन क्विंटलचे गाठोडे घेऊन गेले, नेमकं आपलं सोनं कितीचं चोरीला गेलं याचा शोध लावा, लोकांना सांगा. तर ते मुनी म्हटलं बाबा एकाच तासात त्यानं हिशोब केला, एक तासात ताळ्या बंद घेतला आणि पळतच आला. बाबा आपल्या घरामध्ये चार महिन्याला जे व्याज येतं तेवढं व्याजच चोरीला गेलंय, मुद्दल नाही. आ आता तुम्ही विचार करा किती श्रीमंत असतील नाथ महाराज. जाऊ द्या, सोन्याची वाड्याची श्रीमंती महत्वाची नाही. मग कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी, काळ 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 कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी, कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी, काय शब्द आहे? सोन्याची वाड्याची श्रीमंती नाही सांगायची मला, तुम्हाला श्रीमंती सांगायची की विश्व ज्याच्या ताब्यात तो भगवान परमात्मा. कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी त्यांच्या घरी पाणी भरायचं, ज्याचं पाणी आहे गुरुजी तोच पाणी भरायला. माऊली, ज्याला चंदन लावायचा तोच चंदन उगाळायला. काय नवले, ज्याला चंदन लावायचा तोच पांडुरंग चंदन उगाळायला, ज्याचं पाणी आहे तो पाणी भरायला, ज्यानं कपडे दिले तोच कपडे धुवायला. निळा मने देव राबे त्यांचे घरी, दत्त चोपदारी करीत असे, वस्त्री गंगातीरी धुत असे, पाणी भरीत असे, सगळी प्रमाण पाठेत आपल्या. याच्यासाठी सांगतो, नाथ महाराज मंदिरात नाही गेले, मंदिरातला देव नाथबाबांच्या घरी आलाय. याला साधू म्हणतात. आपण आषाढीला जातो पंढरपूर, भजन करत जातो, नाथबाबांचा पालखी सोहळा जातो, ज्ञानोबारायांचा पुणे आळंदीहून जातो, तुकोबारायांचा देहूवरनं जातो. आता मधून दिंड्या भरपूर झाल्या, लय दिंड्या चालल्यात. पूर्वीच्या दिंड्या भजन करत जायच्या, गात जागा. आताच्या भजन आता लय भारी, खात जागा. आता काय कातपूरला भजन, कातपूरला पंगत की लगेच पुढं पैठणला पंगत, लगेच त्याच्या पुढं पाच किलोमीटरला पंगत आहे महाराज. आता येणारे लय झाले, त्याच्यामुळे भजन बंद झालं महाराज.